श्री स्वामी समर्थ. काही दिवसातच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. घरोघरी किंवा सार्वजनिक मंडपांमध्ये गणपती बाप्पाचे आगमन होणार आहेत. गणपती बाप्पाची मूर्ती घेण्याची धावपळ सर्वांचीच सुरू असेल. कोणाकडे डेकोरेशन सुरू असेल, पण मुख्य गोष्ट असते गणपतीची मूर्ती घेण्याची. ही गणपतीची मूर्ती घेताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी आणि ही गणपतीची मूर्ती कशी असावी याबद्दल शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. यावर्षी गणपती बाप्पा 27 ऑगस्ट बुधवारच्या दिवशी घरोघरी किंवा सार्वजनिक मंडपांमध्ये विराजमान होतील. तर गणपती बाप्पाची मूर्ती घेताना कोणती काळजी घ्यावी? गणेश चतुर्थीच्या सणाला खूप महत्त्व आहे. हा सण दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थ तिथीला देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावेळी सार्वजनिक मित्रमंडळ मोठे मंडप उभारतात. असे मानले जाते की यावेळी गणपती बाप्पाचा जन्म झाला होता, म्हणून गणेश चतुर्थीला भक्त गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणून त्यांची स्थापना करतात. मात्र मूर्तीची खरेदी करताना काही गोष्टींकडे लक्ष देणे गरजेचे आहे. वास्तुशास्त्रानुसार नियमांनुसार घरामध्ये गणपती बाप्पाच्या मूर्तीची स्थापना केल्याने शुभ परिणाम मिळतात. त्यासोबतच जीवनात नेहमी सुख समृद्धी राहते. बाप्पाची मूर्ती घरी आणताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी? तर गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणणार असाल तर या गोष्टी लक्षात ठेवा. नेहमी घरामध्ये मूर्ती आणताना ती लहान किंवा मोठी नसावी, म्हणजे खूपच लहान किंवा खूपच मोठी नसावी. बाप्पाची मूर्ती ही मध्यम आकाराची असायला पाहिजे, कारण मंडळांमध्ये मोठ्या आकाराच्या मूर्तींची स्थापना केली जाऊ शकते, पण घरामध्ये नाही. 1.5 किंवा 2 फुटापर्यंतची मूर्ती आपण आपल्या घरामध्ये स्थापन करू शकतो. वास्तुशास्त्रानुसार गणपती बाप्पांची मूर्ती खरेदी करताना त्यांच्या सोंडेकडे विशेष लक्ष द्यायला पाहिजे. घरामध्ये मूर्तीची स्थापना करण्यासाठी डाव्या सोंडीची जी मूर्ती असेल तर ती खरेदी करणे शुभ मानले जाते. त्यामुळे घरासाठी मूर्ती खरेदी करताना ती अशी करा की जिचे सोंड डाव्या बाजूला वाकलेले असेल, कारण ही दिशा यश आणि समृद्धीचे असल्याचे मानले जाते. तर उजव्या दिशेला सोंड असलेले गणपतीची मूर्ती पूजा करण्यासाठी कठोर नियम असतात असं मानलं जातं. शक्यतो अशा प्रकारची मूर्ती मंदिरांमध्येच ठेवली जाते. यावेळी आपल्याला गणपती बाप्पाच्या अनेक मूर्ती बघायला मिळतात. यामध्ये गणपती उभे नाचताना किंवा विश्रांतीच्या स्थितीत दिसतात. मात्र घरी आणताना बसलेल्या स्थितीत, आरामदायक बसलेली स्थिती गणपती बाप्पांची मूर्ती असायला पाहिजे, अशी तुम्ही घ्यावी, कारण हे शुभ मानले जाते. कुटुंबातील सदस्यांच्या जीवनात सुख समृद्धी राहते. परंतु मंडपांमध्ये उभे असलेले नृत्य करताना अनेक वेगवेगळ्या मूर्ती आपण स्थापन करतो. गणपती बाप्पाला मोदक खूप आवडतात. उंदीर हे त्यांचे वाहन आहे. त्यामुळे गणपती बाप्पांची मूर्ती खरेदी करताना आणि गणपती बाप्पांसोबत उंदीर मोदक असणे अत्यंत आवश्यक आहे. या प्रकारची मूर्ती घरी आणणे खूपच शुभ मानली जाते. गणपतीची मूर्ती खरेदी करताना तिच्या रंगाकडे विशेष लक्ष दिले जाते. वास्तुशास्त्रानुसार घरात पांढऱ्या रंगाची मूर्ती आणणे सर्वात शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की घरात पांढऱ्या रंगाची मूर्ती आणल्याने घरात सुख, समृद्धी, शांती टिकून राहते. पांढऱ्या रंगाच्या मूर्तीसोबत शेंदूर रंगाची मूर्तीसुद्धा शुभ मानली जाते. त्यामुळे आत्मविकास होतो. तसेच गणपती बाप्पांची मूर्ती चतुर्थीच्या आधी शुभ मुहूर्तावर घरी आणावी, त्यामुळे शुभ फळ मिळते. तर गणपती बाप्पांची मूर्ती खरेदी करताना आणि घरी आणताना या गोष्टींची काळजी तुम्ही नक्की घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.